स्वामित्व योजनेमुळे ग्रामीण भागाचा विकास होणार, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे प्रतिपादन. केंद्र व राज्य शासन संयुक्तपणे स्वामित्व योजना प्रभावीपणे राबवत आहेत. यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना कायदेशीर स्वतःचे मालमत्ता पत्रक मिळत आहे. ही योजना अंमलबजावणी करून शासनाने क्रांतिकारक पाऊल उचलले आहे. यातून ग्रामीण भागाचा विकास होईल, असा विश्वास सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी व्यक्त केला. दूरदृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 50 लाख मालमत्ता पत्रकांचे आभासी वितरण करून लाभार्थ्यांना संबोधित केले. या निमित्ताने जिल्हा परिषदेच्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहात जिल्हास्तरावरील लाभार्थ्यांना मालमत्ता पत्रक वितरण सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री भोसले यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. याप्रसंगी आमदार मनोज घोरपडे, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख डॉक्टर वसंत निकम, उपमुख्य अधिकारी अर्चना वाघमाळे, धैर्यशील कदम, विक्रम पावसकर आदी उपस्थित होते. ड्रोनद्वारे 550 गावांचे सर्वेक्षण पूर्ण झाले असून त्यांचे डिजिटल नकाशे तयार झाले आहेत, असे सांगून बांधकाम मंत्री श्री भोसले म्हणाले, 500 गावांचे काम अपूर्ण आहे, ते येत्या मे महिन्यापर्यंत पूर्ण करण्यात येईल. डिजिटल नकाशे मालमत्ता पत्रकामुळे ग्रामीण भागातील जमिनीचे वादविवाद मिटणार आहेत. ग्रामीण भागातील नागरिकांना कायद्याने वैध असे मालमत्ता पत्रक मिळणार आहे. अशा प्रकारचा पथदर्शी कार्यक्रम हा महाराष्ट्रात पहिल्यांदाच राबवण्यात आला असून तो केंद्र शासन संपूर्ण देशात राबवत आहे. सातारा जिल्हा हा नेहमीच शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे राबवण्यात राज्यात अग्रेसर राहिला आहे. जिल्ह्यातील विविध प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. तसेच जिल्ह्यात पर्यटन वाढीसाठीही प्रयत्न करणार आहेत. सातारा येथील MIDCमध्ये मोठे उद्योग यावेत अशी नागरिकांची इच्छा आहे, त्यामुळे उद्योग आणण्यावर भर देण्यात येणार आहे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून याला प्रशासनानेही सहकार्य करावे, असेही बांधकाम मंत्री श्री भोसले यांनी कार्यक्रमाप्रसंगी सांगितले. भारतातील नागरिक हे जास्त करून ग्रामीण भागात राहत आहेत. स्वामित्व योजनेमुळे त्यांना कायद्याने वैध असे मालमत्ता पत्रक मिळणार आहे. या योजनेची सुरुवात महाराष्ट्रातून करण्यात आली आहे. ही योजना देशभरात लागू झालेली आहे. जिल्ह्यातील 502 गावांचे ड्रोनद्वारे मोजणी झालेली आहे. मोजणीमुळे वादविवाद मिटणार असून गावातील रस्त्यांसह गावाचा संपूर्ण विकास होण्यास मदत होणार असल्याचे प्रास्ताविकात जिल्हाधिकारी श्री पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमात विविध विभागांचे अधिकारी, विविध गावचे सरपंच, विविध गावचे ग्रामस्थ उपस्थित होते.